तर पहा, मृत्यूलोकामध्ये एक नगर आहे. शिवपुराणामध्ये कथा आलेली आहे एका पुरुष पुरुषाची. या शिवपुराण ग्रंथामध्ये एका पुरुषाची कथा आली. त्या पुरुषाचं नाव आहे देवराज ब्राह्मण. त्या नगरामध्ये दुराचारी व्यक्ती राहत होता. त्याच्या जीवनामध्ये सत्संग असं काहीच नाही. आई वडील चांगले होते, पण संस्कार चुकल्यामुळे तो मुलगा चुकत गेला. त्याचं नाव देवराज. देवराज नावाचा ब्राह्मण आहे. कुकर्माने वागत होता. खूप पुढं आहे. कुठलं चांगलं कर्म करायचं नाही, सगळं कर्म करायचं आणि कानानं वाईट ऐकायचा, तोंडानं वाईट बोलायचा, डोळ्यानं वाईट पाहायचा, हातानं चोऱ्या करायचा आणि पावलानं कुठंतरी घाणेरड्या जाग्यावरती जायचा. कुठलं चांगलं कर्म तो करत नाही. आईवडिलांनी त्याला एकशे पहा खूप वेळा समजावून सांगितलं, पण त्याच्यामध्ये काही बदल झाला नाही. म्हातारे झालेले मायबाप थकून गेले. त्याला समजावून सांगितलं, हे बाबा, अरे असा अधर्मानं वागू नको, असा कुकर्मानं वागू नको, फार वाईट असतं रे बाळा हे, कारण नरकामध्ये जावं लागतं.
हॅलो.
ऐका, तो कुकर्मानं वागत होता. मायबापांनी त्याला सांगून सांगून वैतागले आणि ठरवलं आता याचं लग्न लावून द्यायचं. शुभमंगल सावधान, आता याचं लग्न लावून द्यायचं. आणि गळ्यामध्ये एकदा जबाबदारी पडली याच्या की मग याला कळेल काय असतो संसार, काय असतं अंगावर अंगावरचं ओझं. आपण असं मोकाट फिरू नये, जाणीव त्याला होईल. बरेच मायबाप हाच मार्ग वापरतात पहा. बरोबर पोरग जेव्हा आपलं ऐकत नाही ना, तेव्हा त्याचं लग्न देऊ लग्न लावून देण्याचा एकच त्यांच्या पुढे विचार उभा राहतो. तेव्हा कळेल तुम्ही तुमची जबाबदारी दुसऱ्यावर ढकलताय. पहा, तुमचा मुलगा वाईट आहे, अधर्मानं वागतोय आणि आपल्यावरचं ओझं कुणाच्या तरी लेकी बाळीवरती तुम्ही टाकताय, हे चांगलं नाही. त्याच्यात आणि तुमच्यात काहीच फरक नाही. मग दुसऱ्यावर ढकलताय तुम्ही, तुमचं टेन्शन दुसऱ्याच्या गळ्यात घालताय. तुम्ही लग्न करून आणखी ताण वाढवताय स्वतःच्या, जोपर्यंत त्याला जिम्मेदारीच कळत नाही. दुसऱ्याचं लेकरू घरात आणलं ना मग तुमच्या डोक्यावरचं ओझं कमी होईल अशा तुम्ही भ्रमात असता. पण तसा भ्रम सोडून द्या. परत तो जर अधर्मानं वागायला लागला ना तर आपण परत विचार करतो, हा तर अधर्मानं वागतोय, हा फार वाईट वागतोय, याचं काय करावं? त्या लेकरालाही त्रास होतो. लोकाचं लेकरू काळजाचा तुकडा असतो मायबाप, पोरगी म्हणजे काळजाचा तुकडा असतो. पहा मुलीला कसं सांभाळायचं. आणि हा असा मोकटच फिरत राहिला, कुकर्मानं वागू लागला. आता मायबापाला कळतंय हे असा बिघडतच चाललाय, त्याचं लग्न करून दिलं तरी हा बिघडत जाऊ लागला. पहा त्याच्यासाठी तुम्ही बालपणापासून त्याच्यावर संस्कार लावणं गरजेचं आहे गड्या. तुम्हाला सांगेल पुढे, तुम्ही ही जुन्नर नगरी म्हणजे माझ्या शिवछत्रपती शिवाजी महाराजांची नगरी आहे, खूप पवित्र नगरी आहे. आणि मला खूप आनंद होते की या नगरीमध्ये माझं पुण्य आहे, माझं भाग्य आहे काहीतरी, म्हणून मी इथे आले. त्याला संस्कार द्या, त्याला शिकवण द्या, चांगली वेळोवेळी त्याला चांगलं सांगा, बाबा चांगलं कर, देवाचं नामस्मरण कर, नामचिंतन कर. आपण त्याला असं असे संस्कार दिले पाहिजे, असे संस्कार लावले पाहिजे. पहा ज्ञानेश्वरीचं पारायण केलं पाहिजे तुम्ही, तुकोबारायची गाथा उघडून पाहिली पाहिजे, तुकोबारायाने कसे अभंग लिहिलेत. हो, डोळ्यातलं पाणी सांड सांडलंय माझ्या तुकोबारायाने. ते अभंग लिहिता वेळेस त्यांचं क कधीतरी श्रवण नामचिंतन करा. तर त्या देवराजाच्या आई वडिलांनी खूप समजावून सांगितलं देवराजाला, पण देवराज कुणाचं ऐकायला तयार नाही मायबाप, कुणाचंच ऐकायला तयार नाही. आपलीच मनमानी करायचा, आपलंच आपलंच लावायचा. आई वडिलांनी त्यास वैतागून त्याचं लग्न लावून दिलं. आणि लग्न लागलं तेव्हा लग्न लागल्याच्या नंतर पहा लग्न झालं, मग तर अधिकच बेभान सुटला. आता तर त्याला कुणाचंच भय नाही, भीती नाही, बायकोला तर काही किंमतच देत नाही तो. त्याच्या पोटी दोन मुलं जन्माला आली, पण तो त्याच्या मनाप्रमाणेच जगतोय, मनाप्रमाणेच वागतोय. त्याला काय म्हणजे त्याला काय करायचे, तो स्वतःच मनमानीपणे जगतोय. चोरी करणं, डाका टाकणं, खोटं बोलणं, व्यसय व्यसन करणं, जुगार खेळणं, ह्या सगळ्या वाईट गोष्टी त्याच्या जीवनामध्ये होत्या. जणू काही दुसरा वाल्या कोळ्याच होता. कोणी संत आला की फटकन त्याच्या अंगावर उडी टाकायची त्यानं, हे तू कोण आहे रे, तुझ्यापाशी काय काय आहे ते काढ. असा हा अधर्मानं वागणारा हा ब्राह्मण एक दिवस तो मदिरा प्राशन करू लागला. एका सरोवराच्या काठावर तसाच पडला नशेमध्ये धुंद होऊन. तर त्याच नगरीमध्ये राहणारी वेशा, त्या वेशेनं त्याला पाहिलं आणि ती वेशा, त्या वेश्येचं नाव आहे शोभावती. तिचं नाव शोभावती आहे. काही सेवेकऱ्यांना पाठवून त्याला उचलून आपल्या घरी येऊन घेऊन आली. शोभावतीनं त्याला आपल्या घरी घेऊन आली आणि त्याची जेव्हा नशा उतरली ना, तेव्हा ती त्याच्या समोर नाच गाणं करायला लागली. वेश्या होती ती, नाच गाणं करायची, नाचत होती, अप्रतिम सुंदर होती, एक सोन्याची खाण. आणि यानं विचारलं, कोण आहेस तू? तिनं सांगितलं, मी शोभावती आहे. अहो, या नगरातले सगळे श्रीमंत लोक माझ्या सौंदर्याला भुलतात, पण देवराजा एकाही श्रीमंताचा विचार न करता, अहो ए देवराजा, मला कोणत्याच श्रीमंत्याचा श्रीमंतीचा अभिमान नाही, पण मला तुम्ही आवडतात, मला तुम्ही आवडतात म्हणून मी तुम्हाला इथे घेऊन आले. पहा, या नगरातले सगळे लोक, श्रीमंत लोक माझ्याकडे येतात, माझं नाच गाणं पाहण्याकरता मला पैसे देतात. वेश्या स्त्रिया कधीच खरं बोलत नाहीत पहा. पण त्या देवराजाला भुलवलं, देवराजा अरे एवढे श्रीमंत लोक आहेत, पण मी त्याच्यावर कोणावरच प्रेम करत नाही, माझं तुझ्यावर प्रेम आहे म्हणून तुला मी इथं घेऊन आले. महाराज, वेश्येचं प्रेम कधीच नसतं गड्या. वेश्या ही बेभान सुटलेली स्त्री असते. तर पहा, वेश्येनं सांगितलं, माझं प्रेम आहे तुझ्यावर. वेश्येचं प्रेम त्याच्यावर नव्हतं, तर त्याच्या पैशावर होतं मायबाप. अहो, आपल्यावर प्रेम करणारे लोक, आपल्या संकटात धावून येणारे लोक काही कमीच आहेत गड्या. नारळ हे फोडल्याशिवाय आणि माणसंही जोडल्याशिवाय ते आतून कसे आहेत, निर्मळ आहेत का खरचड आहेत, काही कळतच नाही. अशी ही वेश्या, या वेश्येचं काही कळतच नव्हतं. त्याला भुलवलं, त्याला वाटलं अरे किती सुंदर बाई, जणू अप्सरा इंद्रदेवाच्या गाभाऱ्यातली. एवढी नगरातली श्रीमंत लोक हिच्यावर मरतात, हिच्यासाठी जीव जीवाची बाजी लावतात, प्राण देतात हिच्याकरिता. तिचा जीव त्याच्यावर नव्हता, ऐका, तर तिचा जीव त्याच्या धनावर, त्याच्या संपत्तीवर होता. पण तेही धन त्यानं कुकर्मानं अधर्मानं मिळवलेलं होतं. जिथं अधर्मानं कुकर्मानं धन मिळवलेलं असते तिथं महाराज आपल्याला कधीच सुख मिळत नाही, त्या घरात कधीच सुख भेटू शकत नाही. आता त्या शोभावतीला सोडून तो कुठेच जात नाही. पहा, लग्नाची पत्नी लेकरं घरामध्ये आहेत, त्यांना काय काय नाही, काय खातात, वेळेवर उपवाशी राहतात, याचं त्याला कसलंही भान नाही. या वेश्येच्या नादामध्ये मदिरा प्राशन करतोय आणि त्या वेश्येमध्येच गुंग पहा. आणि तो देवराज तिकडे त्या वेश्येसोबत राहत राहतोय. या शोभावतीनं हळूहळू हळूहळू थोडं थोडं करून त्यांना आयुष्यभर लोकांची चोरी करून लुटून आणलेलं जे धन होतं ते सगळे धन तिनं हडप केलं होतं पहा त्याचं. आता हा कंगाल झाला आणि त्याच्याकडे धन नाही. आता मदिरा पिऊन पिऊन शरीर सुद्धा संपलं. म्हणजे आता कुठं नवीन तो ताकदीनं बळावर कुठून तरी धन घेऊन येत असं, अधर्मानं वागून कुणाला तरी मारून कुणाचा तरी जीव घेऊन प्राण घेऊन असं ते धन लुटून आणायचा पहा. अंगात ताकद आहे तोपर्यंत चांगले काम करा, चांगलं कर्म करा गड्या. आणि जेव्हा आपल्या अंगातली ताकद जाते ना तेव्हा आपल्याला काहीही करता येत नाही. एकदा का शरीराची संपत्ती संपली ना बाबा हो, की आरोग्य संपलं ना की मग तुम्ही काहीच करू शकत नाही. म्हणून आपल्या हातामध्ये आपल्याला कसं वागायचं, कसं नामचिंतन करायचं देवाचं, कसे संस्कार आपल्या मुला बाळांवरती लावायचे पहा. साथ देते तोपर्यंत सेवा करा, जोपर्यंत तुमचं चालतंय ना तोपर्यंत अन्नदान करा. एवढं का बलही संपलं, सत्ताही संपली आणि तुम्ही काहीच करू शकत नाही. फक्त तोंडाकडे पाहसाल आणि दुःखी व्हाल. कारण हे कुकर्मानं आणलेलं कधीच आपल्याला सुख लागू देत नाही, कधीच सुख लागू देत नाही मायबाप. आणि माणसाला बऱ्याच पैकी बऱ्याच वेळी लोकांना सवय आहे, हातचं गेलं ना की मग रडत बसायचं, हातातून गेल्यानंतर मग रडत रडत बसण्यात काहीच अर्थ नाही. जोपर्यंत तुमची सत्ता आहे, बल आहे, चालतंय ना तोपर्यंत चांगल्या गोष्टी करा. तर तो देवराज शरीरानं संपला. कथा लक्षपूर्वक ऐका, कान देऊन ऐका. तुम्ही म्हणाल की वेगळी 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 कथा आहे. हा शिव महापुराण कथेमध्ये वक्ता बदलला की कथा सांगण्याची पद्धतही बदलते गड्या, कथा सांगण्याची पद्धतही बदलते. तुम्हाला आनंद वाटतोय ना? झाकीचं दर्शन घ्यायचंय ना आपल्याला? झाकी घेऊन या आता, झाकीचं दर्शन होईल तोपर्यंत थोडं भजन होईल. हम्म.
श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, शिवाय नमस्तुभ्यं,
श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमः,
झाकी आणा झाकी.
श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं,
श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं.
श्री शिवाय नमस्तुभ्यं. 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 श्री शिवाय नमस्तुभ्यं.
हा श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री शिवाय नमस्तुभ्यं.
श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री शिवाय नमस्तुभ्यं.
आ श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री शिवाय नमस्तुभ्यं.
श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री शिवाय नमस्तुभ्यं.